सगळ्या टीमला, आपल्या जे काही पेशंट्स आहेत, स्वास्थ्यप्रचारक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही हे सांगा, म्हणजे त्या सगळ्यांना इन्स्पिरेशन मिळेल. तर सरांची पहिले ओळख करून देतो की सर इथे जवळच एक शाळा आहे, तिथे मुख्याध्यापक आहेत. आपण सांगा ना सर.
हां, इथं हे घारगाव तालुका संगमनेर या ठिकाणी आपण सध्या जे उभे आहे, ते लक्ष्मी पेढा सेंटर. हे त्याच्या जवळजवळ पंचवीस वर्षापासून जो हॉटेल आहे, जुनं हॉटेल आहे सर, पुण्यातला पेढा खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर बरोबर बिलकुल.
आणि इथून मी एक पंधरा किलोमीटर अंतरावर श्री भोजादेवी माध्यमिक विद्यालय भोजदरी या ठिकाणी गेले त्र्याण्णव सालापासून सर्व्हिस करतो आणि सध्या जूनपासून तर मुख्याध्यापक म्हणून प्रमोशन झालं आहे आणि ते सध्या जॉब करतो आहे. परंतु दरम्यानच्या काळात वय वाढल्यानंतर माझं एक दोन हजार पंधरा साली, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा साली अँजिओप्लॅस्टी झाली. दोन एक स्टेंट टाकली होती, दुसरी स्टेंट टाकण्याची गरज होती.
बरं.
म्हणजे थोडंसं गाईडलाईन केलं होतं डॉक्टरना, पण त्यांचं कसं आहे, डॉक्टरचा व्यवसाय असतो ते आपल्याला इन्स्पायरेशन देतात, तुम्ही टाका स्टेंट टाका, तर ते नाही टाकली.
हं, हं. बरं. बरं. हां.
आणि दोन हजार सतरा नंतर मी थोडासा आयुर्वेदाचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये मला काही फरक पडला.
हं.
आणि गेल्या मे महिन्यामध्ये मला वाटतं आपल्या अमृता गिरमे मॅडम यांच्या एका ट्रेनिंगमध्ये सहज ओळख झाली, थोडीशी डायबिटीसविषयी चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर अमृता मॅडमनी मला आपल्या हर्बाविषयी बरंच चांगल्या चांगल्या माहिती सांगितली आणि त्यांनी आग्रह केला की सर तुम्ही जॉईन करा.
हो. बरोबर. हं, हं. बरोबर.
मी थोडंसं नाही म्हटलं होतं सर, कारण का व्यवसायामुळं थोडंसं आणि हां जबाबदारी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शरीर तेवढं साथ देत नव्हतं.
बरोबर. जबाबदारी. बरोबर.
पण त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी मला बरेचसे आपले व्हिडिओ पाठवले, सरांचे पण व्हिडिओ पाठवले, तुमचे लेक्चर ऐकवले आणि मग माझ्या लक्षात आलं की हे जर आपण केलं तर दुसऱ्याचा मी नंतर विचार केला सर, पहिला माझा डायबिटीसचा आणि माझ्या आईच्या डायबिटीसचा विचार केला.
बरोबर. Yes, yes. ओके. बरोबर.
आज माझ्या आईचं वय एकोणऐंशी, बऱ्यापैकी रिझल्ट आहे.
ओके.
माझं वय पंचावन्न आहे आणि ऑपरेशन व्हायच्या अगोदर मी कंटिन्यू दहा वर्ष श्रावण महिना उपवास पाळत होतो की ज्याच्यामध्ये एक टाईम जेवायचं, दिवसभर पाणी पिऊन राहायचं.
छान. बरं. ओके. बरोबर.
पण ऑपरेशन झाल्यानंतर डायबिटीज डिटेक्ट झाला आणि त्याच्यानंतर मला शक्यच नाही की ते खाल्ल्याशिवाय कळ निघत नाही डायबिटीसमध्ये आपल्या, त्यामुळे शक्यच नाही.
हो. बरोबर. तुम्ही तो एक वड्याचं उदाहरण सांगत होता, तर काय एक्झाम हां.
हो, वड्याचं उदाहरण की एकदा तर एक्झाम्पल असं सांगता येईल की रात्री पावणे आठ वाजले होते.
हो. हो.
अकोला एस टी स्टँडवर मी माझ्या कामानिमित्त आलो होतो, उभं होतो, मोटरसायकल तिथे जवळच होती, पण इतकी चक्कर आली सर की मला उभं राहणं शक्य नव्हतं आणि त्या मिनिटाला पोटात काहीतरी जाणं गरजेचं होतं.
बरं, बरं. हं. बरोबर.
आणि मग मी एक हॉटेल होतं वड्याचं तिथं, तर त्या वड्याच्या हॉटेलमध्ये समोर होतो आणि विशेष गोष्ट अशी की सांगण्यासारखी की पळत पळत तिथं गेलो, तो वडे काढणारा ज्या ट्रेमध्ये वडे होते ना, मी दोन्ही हातात दोन वडे घेतले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो हॉटेलवाला तिथून वरडला, त्याला वाटलं कोणी भिकारी आला असेल, भिकारू आला असेल, वडे घेऊन पळतोय का काय.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
मी त्याला म्हटलं अरे दोन मिनिट थांब.
बोलू.
त्याने माझ्याकडे बघितलं आणि त्याला म्हटलं मला खाऊ दे, मी तुला सगळं सांगतो.
बरोबर.
आणि मग मी ते दोन पटापट म्हणजे अक्षरशः सर दोनच मिनिटामध्ये ते वडे खाल्ले असते.
बरोबर.
पण ते आता बटाटा आहे, तो पोटात गेल्यानंतर त्यांनी शुगर लगेच मेंटेन केली.
बरं. बरं.
आणि मग त्या वड्यावाल्याला मी सांगितलं, बा तुझे किती पैसे झाले असते ते मी देतो, तुझे डबल पैसे देतो.
बरं.
मी त्याला शंभर रुपये द्यायला तयार होतो दोन वड्याचे, पण त्याला मी माझं प्रॉब्लेम सांगितल्यानंतर कंडिशन सांगितले, तर म्हटलं सर वड्याचे पैसे सुद्धा नका देऊ, तुम्ही एवढे याच्यात तुम्ही माझे इथं वडे खाले नाही, प्रेझेंट वडे तुम्हाला.
बरं, बरं. कंडिशन. <laughs>
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी त्यांनी रुपयात सुद्धा विचार नाही केला.
बरं.
आणि त्यानंतर मागच्या एक चार सहा महिन्यापूर्वी अमृत मॅडमची माझी भोर या ठिकाणी डॉक्टर राजेश चव्हाण यांचं एक ट्रेनिंग सेंटर आहे, तिथं आम्ही नाडी परीक्षण आणि हाडांच्या संदर्भात आम्हाला सुद्धा ते शिकवत होते की लोकांच्या स्पाईनचं कसं काम करायचं, मणक्यावर कसे आजार बरे करायचे, ऑपरेशन कसे टाळायचे.
बरं. हो. बरं. बरं. बरं.
आणि तिथं आपल्या अमृता मॅडमची गाठ पडली, त्यांनी हरबावीविषयी माहिती दिली.
बरं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर तिकडनं आणि तर तरी मी एक महिना हरबावी नाही घेतलं बरं का सर.
ओके.
हां, खरं सांगायचं एक महिना मी हरबावी नाही घेतलं, मी स्टडी करत राहिलो.
बरं. बरं. बरं.
म्हटलं मी आत्तापर्यंत शुगरवर आयुर्वेदावर बरेचसे उपाय बघितले, बराचसा अभ्यास केला, दोन चार ठिकाणी ट्रीटमेंट पण घेतली, डॉक्टरच्या गोळ्या चालूच होत्या सर.
हं, हं. बरं. बरं.
पण म्हटलं हे नेचर किती काम करतं नाही याचा मी एक महिनाभर स्टडी केला. कारण का लोक कसे सांगितले घेतात, आता मी अभ्यास करत होतो.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर माझ्या लक्षात आलं की आता हे पूर्ण टक्के होऊ शकतं, अभ्यासानुसार माझा डायबिटीस कंट्रोल होऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि मग तुमची गाठ पडल्यानंतर तसे त्यांचे रोज रात्री फोन यायचे, दोन दिवस भरायचे, सर तुम्ही काय करता गेला?
बरं. बरं.
मॅडम थांबा थांबा थांबा, वेट अँड वॉचवर होतं सर मी.
हं. बरोबर.
आणि मग त्यानंतर एक महिना घेतली, आता मग तिसरा महिना चालला आहे, थ्री सिक्स्टी चालू आहे, हरबाई चालू आहे, हे डायबट टी पण चालू आहे, त्या सगळ्या गोळ्या चालू आहेत.
करेक्ट. डायबिटीज. ओके. हं.
आणि त्याच्यामुळे मला इतका रिलीफ मिळाला की दहा वर्षापूर्वी मी जे काही श्रावण माझा उपवास पूर्ण महिनाभर एक टाईम जेवण करून मी पूर्वी करत होतो, तो ह्या वर्षी चालू आहे.
बरं. हं.
आज सतरावा अठरावा दिवस आहे.
Very good.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण का सोमवारी रक्षाबंधन झालं, पंधरावा दिवस होता, आज गुरुवार आहे, पंधरा सोळा सोळा सतरा आणि आज अठरा दिवस आहे.
बरं. हं. बरं. म्हणजे मग आता कसं तुम्ही दिवसभर उपास ठेवता?
हां, दिवसभर उपवास ठेवतो, संध्याकाळी एक टाईम जेवण करतो.
हं.
आणि ते असे नाही की दोन टायमाचं एकदाच खातो.
बरोबर. <chuckles>
<laughs> माझा जो डेली रुटीन आहे, एक भाकरी असेल किंवा दोन चपात्या असतील, जे काही एक टायमाचं आहे ना ते सगळं खातो.
हां.
आणि सांगण्यासारखी गोष्ट की अठरावा दिवस आहे आजचा, कुठं चक्कर नाही, कुठं त्रास नाही, भूकसुद्धा लागत नाही.
बरोबर.
लागली थोडीशी लागणारच अर्थात पण मी पाणी पितो, लिंबू लिंबू पाणी पितो, कोमट पाणी पितो.
बरोबर. पाणी पिता तुम्ही? बरोबर.
माझ्या गाडीमध्ये माझी कोमट पाण्याची बाटली असते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आणि हरभऱ्याच्या गोळ्या मात्र तीन टाईम, सकाळची ती, दुपारची आहे ना, ती पाण्याबरोबरच घेतो.
बरं. बरं. हो. हो.
म्हटलं काय होईल ते होऊ दे.
अच्छा, डायबाबी.
हां, डायबाबी, हां, पायोप्लस नाही घेत मी, पाण्याबरोबरच घेतो ती गोळी.
ओके. बरोबर.
पण काय होईल ते होऊ द्या. संध्याकाळी पण जेवण झाल्यावर गोळी घेतो. पण अठरावा दिवस आहे सर की परत चक्करसुद्धा आलेली नाही हां,
व्हेरी गुड. व्हेरी गुड. छान, छान.
किंवा कुठं प्रॉब्लेम पण नाही. तर असं डायबिटीज माझी तर अपेक्षा आहे की याच्यामध्ये फार काम करायचं आहे मला, पण थोडंसं जॉब असल्यामुळं आणि मुख्याध्यापक असल्यामुळे थोडंसं डिले होतं आहे सर माझं, सांगण्यासारखी गोष्ट.
बरं. ओके. बरोबर. हं, हं. बरं. नाही, नाही. मान्य आहे.
पण करणार आहे सर आपण याच्यामध्ये. आणि जास्तीत जास्त लोकांना आणण्यात आता अमृता मॅडमचं तर माझ्यावर इतकं प्रेम आहे की त्या माझ्या मुलीसारख्या आहे.
बरोबर. अगदी.
त्यांचं वय काय फार नाही सर, पंचवीस तीस वय असेल एखाद्या वेळेस, पण त्या फार डेलिकेट आणि फार म्हणजे चार दिवस कधी कधी मला फोन जरी उचलायला सवड नाही झाली ना, ते मला समजून जातात की सर तुम्ही काम करा करा.
हो, तर फार डेलिकेट. नाही, बरोबर.
आणि आज तर प्रत्यक्ष नांदेडकर सर एकटे
हो, नाही नाही
नाही सर, तुम्ही नाही नाही मोठे असू द्या सर, वयाने मोठे असण्यात महत्त्व नाही. अनुभव आणि काम याच्यामध्ये खरा एक्सपिरियन्स ज्याला असतो तो मोठा असतो. तर चांगलं नाही करणार
फक्त एकच मागणं आहे की आपल्या समाजाचा जो घडवणारा वर्ग आहे तो शिक्षक आहे. तुम्ही मुख्याध्यापक आहात, ह्या माध्यमातून शिक्षकांना आरोग्यवान करा.
आहे ना. हं. नाही करणार सर, करणार, काय अडचण नाही. धन्यवाद सर, माझ्यासाठी जवळजवळ एक तास तुम्ही दिला.
धन्यवाद. Thank you. नाही नाही
धन्यवाद सर. परत ते योग येतील.
नाही येते.
नाही नाही, लोणावळा सोडून बाहेर कधी योग येतील हे विचार करतोय.
नेहमी येते. <laughs>